Maharashtra मध्ये मान्सून दाखल झाला असून आज राज्यामध्ये काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. 7 जून रोजी राज्यामध्ये कसं हवामान राहणार आहे, कोणत्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, या संदर्भातला अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहो. सध्याच्या काळामध्ये दक्षिण पश्चिम राजस्थानच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. उत्तर मध्य प्रदेशच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा बांगलादेशपर्यंत येत आहे. बांगलादेशच्या उत्तर भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. रायलसीमावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. तसंच इकडे मध्य प्रदेशपासून मध्य Maharashtra चा मधात एक कमी दाबाचा पट्टा येत आहे. या व्यतिरिक्त बंगालच्या उपसागरात एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. सौराष्ट्र आणि कच्छच्या दरम्यानच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. आज Maharashtra तील दक्षिण पश्चिम भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. मागील 24 तासात Maharashtra मध्ये मान्सून दाखल झालेला आहे. आपण पाहू शकता दरम्यान 6 तारखेची स्थिती आहे. दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या भागामध्ये मान्सून दाखल झालेला आहे आणि लवकरच या भागामध्ये आपल्याला मोठ्या पाऊस पाहायला भेटणार आहे. मोठ्या पावसाची शक्यता दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये आज आपल्याला पाहायला भेटणार आहे. लवकरच हा पाऊस 15 जूनपर्यंत संपूर्ण Maharashtra मध्ये पाहायला भेटणार आहे. विदर्भात इंटेन्सिटी कमी असणार आहे पावसाची. मध्य Maharashtra आणि मराठवाडा आणि कोकण किनारपट्टीमध्ये येणाऱ्या दिवसामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. जर आपण मॉडेल बघितला येणाऱ्या 6 जूनपासून 13 जूनचा मधात, तर आपण पाहू शकता यामध्ये आपण या मॉडेलमध्ये दिसत आहे की मध्य Maharashtra आणि कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये सरासरीच्या तुलनेत जास्त पाऊस पडणार आहे आणि जोरदार पाऊस पडणार आहे आणि मोठा पाऊस होऊ शकते मध्य Maharashtra आणि कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आणि इकडे मराठवाड्यापर्यंत, छत्रपती संभाजीनगरपर्यंत मोठ्या पावसाची शक्यता आहे. तसंच 13 तारखेपासून 20 तारखेच्या मधात कोकण किनारपट्टीमध्ये मोठा पाऊस पडणार आहे. बाकी राज्यामध्ये पावसाची शक्यता कमी असणार आहे. काही भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे, पण मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही आहे. मित्रांनो, पुढील 24 तासाचा न्यूमरिक डेटा मॉडेल बघितला तर आपण पाहू शकता दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये पुढील 24 तासामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे. यामध्ये सातारा, कोल्हापूर आणि सांगली आणि सोलापूरचा भाग समावेश असणार आहे. या भागात सावधान राहावे लोकांनी, कारण या भागात नदी नाल्यांना पूर येऊ शकते आणि यामुळे आपला जीव धोक्यात देऊन नदी नाल्यांना ओलांडण्याचा प्रयत्न करावे नाही नागरिक आणि शेतकरी, कारण या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. पुण्याच्या भागात आज मुसळधार पाऊस पडणार आहे. नगरच्या भागात मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. नाशिकच्या दक्षिण भागात मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे.
मुंबईच्या भागातही आज पाऊस होऊ शकते. पालघर, ठाणेच्या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या भागातही पाऊस होऊ शकते. तसेच इकडे बीडच्या भागातही मुसळधार पाऊस होऊ शकते. धाराशिवच्या भागातही मुसळधार पाऊस होऊ शकते. नांदेड, परभणी, हिंगोलीच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भात आज पावसाचा जोर अधिक असणार आहे. पूर्वी विदर्भात कमी असणार आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा जो काही भाग आहे या भागामध्ये जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर तुरळक ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. जर आज दिवसभरासाठी हवामान केंद्राकडून प्रकाशित इशारे बघितले तर आपण आज पाहू शकता संपूर्ण Maharashtra मध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. यामध्ये धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, इकडे यवतमाळ आणि नंदुरबारच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे संपूर्ण राज्यामध्येच आज येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि आज सर्वात जास्त पावसाचा जोर कोणत्या भागामध्ये असणार आहे आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आज सर्वात जास्त पावसाचा जोर आणि सर्वात जास्त इंटेन्सिटी पावसाची कोल्हापूर, तसंच इथे रत्नागिरी, पुण्यातील काही भाग, तसंच नगरचा काही भाग, सोलापूर, धाराशिव आणि इकडे सांगली आणि सातारा या भागात लोकांनी काळजी घ्यावी आपली स्वतःची, कारण या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते. 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटू शकते. काळजी घेण्याची गरज आहे या भागामध्ये. कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूरच्या भागामध्ये खास करून या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. तर या भागात नदी नाल्यांना पूर येऊ शकते, तर काळजी घ्या आणि जर पूर आला असेल तर नक्कीच त्या नदी नाल्यांना ओलांडण्याचा प्रयत्न नको करा. त्यानंतर जर आपण बाकीचा जिल्हे बघितले तर यामध्ये लातूरतील उत्तर भाग, नांदेड, हिंगोली, परभणी, तसंच बुलढाणा, अकोला, इकडे जळगावतील दक्षिण भाग, दरम्यान पाचपोड आणि इथे छत्रपती संभाजीनगर नगर या भागामध्येही तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. या भागातील काही एक दोन तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसंच आपण जर पूर्वी विदर्भाचा भाग बघितला तर पूर्वी विदर्भामध्ये अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागातील तालुक्यांमध्ये तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे, पण तुरळक ठिकाणी आपल्याला पॅचेसमध्ये पाऊस पाहायला भेटू शकते अशी शक्यता इथे दिसणार आहे. अशी शक्यता नंदुरबार, धुळे, पालघर आणि मुंबई, ठाणेच्या भागातही पाहायला भेटणार आहे. या भागातील पॅचेसमध्ये एक दोन ठिकाणी ढगाळ वातावरण असून काही ठिकाणी पावसाचे ढग तयार होऊन हलक्या पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी पाहायला भेटणार आहे. खूप मोठ्या पावसाची शक्यता सध्या या भागात दिसत नाही आहे. तसंच आपण जर कोकण किनारपट्टीचा दक्षिण भाग बघितला तर यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातील मुसळधार पाऊस काही भागात पाहायला भेटू शकते. खास करून सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतील दक्षिण भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची जास्त शक्यता दिसत आहे. उत्तर भागामध्ये इंटेन्सिटी वाईज कमी पाऊस पडणार आहे आणि लवकरच आपल्याला मुंबईकरांनाही पाऊस पाहायला भेटणार आहे. आपण येणाऱ्या दिवसामध्ये मुंबईच्या भागातही पाऊस पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.